जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना आपण पहिल्या दशकातला आज शेवटचा समास सुरू करतोय, नरदेहस्तवनाचा. समास दहावा, नरदेहस्तवन निरूपण. परमार्थाचं मूल तत्वज्ञान काय आहे? भगवंताचं जे स्वरूप आहे ते आपल्या अंतर्यामीच आहे. किंबहुना आपणच परमात्म स्वरूप आहोत. हा परमार्थ तत्वज्ञानाचा, अध्यात्माचा गाभा आहे. आता आपण स्वतःला शरीर समजतो, देह समजतो आणि या देहामध्ये काय काय असतं? आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त, आपलं अंतःकरण वगैरे वगैरे. या सर्वाचा समुच्चय मिळून मी आहे हा आपला झालेला भ्रम. या भ्रमाला दूर करणं आणि आत्मबुद्धीकडे जाणं म्हणजे पारमार्थिक साधना. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी आणि त्यासाठी सदा संगती सज्जनांची धरावी. मग आता देहासंबंधी खरं म्हणजे अनास्था पाहिजे असा एक विचार समोर येतो, पण तो तितकासा बरोबर नाही. देहासंबंधी अनास्था उपयोगाची नसून देहभावासंबंधी अनास्था पाहिजे. आता या दोन गोष्टींमध्ये खूप अंतर आहे बरं का. समजा आपल्याकडे आपलं शेत आहे किंवा आपली गाडी आहे. त्या गाडीची निगा न राखणे हे योग्य की अयोग्य? अर्थातच अयोग्य. ती गाडी म्हणा किंवा आपलं असलेलं शेत म्हणा, याची योग्य ती निगा राखलीच पाहिजे. पण ही माझी आहे गाडी किंवा ही जमीन माझी आहे, ही आसक्ती मात्र आपल्या आड येते. तसंच देहाच्या बाबतीत आहे. देहानं खरं म्हणजे आपलं काहीही वेडवाकडं केलेलं नाही. त्यामुळे देहाचा विनाकारण दुस्वास करणे किंवा देहाच्या बाबतीत उदासीन असणे हा प्रकार काही साधकांच्या मध्ये दिसून येतो. तो तितकासा योग्य नाही, नव्हे अयोग्यच आहे. लक्ष आपलं आपल्या देहभावाकडे पाहिजे आणि देहभावाच्या बाबतीत आपण उदास पाहिजे. देह हे परमात्म्यानं दिलेलं साधन आहे ही समजूत आपली पक्की असली पाहिजे. मी म्हणजे देह नाही, पण आपल्याला मिळालेलं हे साधन आहे आणि ते साधन परमार्थ मार्गासाठी लावलं पाहिजे, हा समर्थांचा उपदेश आहे.
म्हणूनच देहबुद्धी जरी परमार्थाच्या आड येत असली तरी नरदेहाचं स्तवन मात्र समर्थ करतात. धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पाहो, जो जो कीजे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धिते. इथं gondavalekar महाराजांचं एक वाक्य आठवतं. महाराज म्हणतात, तुमचं जितकं लक्ष प्रपंचामध्ये किंवा जितकं चित्त प्रपंचामध्ये गुंतलेलं आहे त्याच्या एक चतुर्थांश चित्त जरी देवाकडे गुंतलं, भगवंताच्या नामाकडे गुंतलं तरी तुमचं काम होईल. आता हे वाक्य इथे आठवण्याचं कारण काय? देहाची आपण काळजी घेतो, पण कशासाठी काळजी घेतो हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला जास्त जगायचं आहे, निरोगीपणे जगायचं आहे असे उद्देश असू शकतील, किंवा अगदी रजोगुणी उद्देशही असू शकतील की आपण छान दिसावं आणि इतरांनी आपलं कौतुक करावं वगैरे वगैरे. पण हे जे आपण देहाकडे लक्ष देतो, म्हणजे या उद्देशांनी जे आपण देहाकडे लक्ष देतो त्याचा एक चतुर्थांश उद्देश जरी परमार्थाकडे लावला तरी या नरजन्माचं सार्थक होईल. आपला देह हा मूलतः पंचमहाभूतांनी बनलेला आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. ही पंचमहाभूतं वेगवेगळ्या पद्धतीनं देहामध्ये कार्य करतात. अर्थात त्या खोलात आपण जायला नको, पण आपलं जे आत्मस्वरूप आहे ते या पंचभूतांचा आधार आहे. साहजिक आहे की आपल्या देहपणाला आधारसुद्धा आपल्या आत्म्याचाच आहे, आपल्या स्वरूपाचाच आहे. मगाशी जसं आपण बघितलं की आपल्याला देह म्हणजे आपण आहोत असं वाटणं, हा जो आपला भ्रम आहे तो परमार्थाच्या आड येतो. पण आता देह तर टाकता येत नाही. आत्महत्या करणे किंवा देहाला विनाकारण कष्ट देणे, काही करत नाहीत का? कानात खुंट्या मारून घेतात, जिभेला गळ टोचतात वगैरे वगैरे. हे करणे तर सर्वथा अयोग्य. बरं, देहबुद्धी तर सोडायची आहे, पण देह तर कुठे जाणार नाही, तो तर आपल्यासोबत आहे. मग हा गुंता सुटायचा कसा? हा गुंता सुटतो मुख्यतः सत्संगतीमुळे, संतांच्या सद्गुरूंच्या कृपेमुळे. पण जसं आता हा गुंता सुटायला सत्संगती लागते, सद्गुरू कृपा लागते, हे निरूपणातून तुम्ही आत्ता ऐकलं, इकडनं बोललं गेलं, तिकडनं ऐकलं गेलं, हे का घडलं? देह आहे म्हणून घडलं.
या कारणानं परमार्थासाठी देह आवश्यकही आहे. जितकी देहबुद्धी अनावश्यक आहे तितकाच देह आवश्यक आहे. म्हणून त्याचं स्तवन आहे. कसा आहे हा नरदेह? धन्य आहे. का धन्य आहे? तर त्याने परमार्थ केला जातो म्हणून. परमार्थ केला गेला तरच धन्यता बरं का, अन्यथा धन्यता नाही. धन्य धन्य हा नरदेहो येथील अपूर्वता पाहो. काय अपूर्वता? परमार्थ करणे किंवा करण्याची क्षमता असणे हीच अपूर्वता. जो जो कीजे परमार्थ लाहो तो तो पावे सिद्धिते. आता हे निरूपण ऐकणाऱ्यांपैकी काहींचं वय तरुण असेल, काही बालवयातही असतील कदाचित, काहींचं मध्यमवयीन वय असेल, काही वयस्कर असतील. पण सर्वांनी अंतर्मुख होऊन विचार केला तर आपल्याला आपल्या देहानं बऱ्यापैकी साथ दिलेली आहे. काहींना तर उत्तम साथ दिली असेल. आपण जे जे ठरवलं देहाच्या अंगानं ते ते आपण बहुतांश करू शकलो आहोत. रोजचा दिवस आपण उत्तम प्रकारे जगतोय. आपल्या खाण्यापिण्यासाठी अन्न कमावत आहोत, चांगलं अन्न सेवन करत आहोत, त्यासाठी उत्तम प्रकारे पैसेही कमवत आहोत, शिवाय इतर कामेही करत आहोत. काही जण तीर्थयात्रा, पारायणे, आईवडिलांची सेवा अशा पुण्यकर्मांमध्येही असतील. यात काय सिद्ध झालं? आपण ते ठरवलं आणि देहाच्या माध्यमानं ते आपण पूर्ण करू शकलो. समजा आपण ठरवलं की आता गुरुचरित्राची सात पारायणे करायची, अगदी निश्चय केला, दत्त महाराजांची कृपा होतीच, देहाच्या मार्फत पारायणे पूर्ण झाली. हेच समर्थ आपल्याला सांगतायत की आपण जर निश्चय केला तर देहामध्ये या क्षमता आहेत की तो निश्चय सिद्धीला जाईल. समर्थांचा आग्रह फक्त परमार्थाचा आहे, प्रपंचाचा तितकासा नाही. समर्थ म्हणतायत, जो जो कीजे परमार्थ लाहो तो तो पावे सिद्धिते. ही जी क्षमता तुमच्या देहामध्ये आहे त्याचा वापर करून घ्या. आता साधनेच्या अंगानं एक साधं उदाहरण सांगतो. परमार्थ साधनेमध्ये खरं म्हणजे मनाचा अडसर आहे, अडथळा आहे, पण मनाचा गुण चिंतनाचा आणि विचार करण्याचा सुद्धा आहे. तर आपल्याकडे हे स्वातंत्र्य आहे की आपण विचार सद्गुरूंचा करायचा, भगवंताचा करायचा की वैषयिक गोष्टींचा करायचा. म्हणून तर मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो असं म्हटलं जातं. मन जसं बंधनाला कारण आहे तसंच मोक्षाला कारण आहे.
नरदेहाच्या बाबतीतही असंच आहे. नरदेहाच्या माध्यमानं आपली अधोगतीही आपल्याला साधता येते आणि आपली उन्नतीही साधता येते. काय साधायचं हे आपण विवेक करून ठरवायचं आहे. ठरवायचं आहे म्हणण्यापेक्षा काय ठरवलं पाहिजे हेच तर समर्थ सांगत आहेत. जो जो की जे परमार्थ लाहो तो तो पावे सिद्धिते. तर परमार्थकारणी हा देह लावा. या नरदेहाचे नि लागवेगे, एक लागले भक्तिसंगे, एक परमवितरागे गिरिकंदरे सेविली, एक फिरती तीर्थाटणे, एक करीती पुरश्चरणे, एक अखंड नामस्मरणे निष्ठावंत राहिले. एक तपे करू लागले, एक योगाभ्यासी महाबले, एक अभ्यासयोगे झाले वेदशास्त्री व्युत्पन्न, एक हटनिग्रह केला देह अत्यंत पीडिला, एकी देह ठाई पडिला भावार्थ बळे. एक महानुभव विख्यात, एक भक्त झाले ख्यात, एक सिद्ध अकस्मात गगन वोळगती. एक एक असे शब्द वापरून या देहाच्या माध्यमानं मनुष्यांनी किंवा भक्तांनी साधकांनी काय काय केलं याची यादी समर्थ रामदास देत आहेत. ही यादी देण्यामागे त्यांचा उद्देश एकच आहे की जर आपण ठरवलं तर या देहाच्या माध्यमानं आपण असाध्य तेही साध्य करून घेऊ शकतो, तर मग परमात्मा प्राप्ती का करून घेऊ नये? ही त्यांची खरी तळमळ आहे, हा त्यांचा खरा उद्देश आहे. एक तेजी तेजची झाले, एक जळी मिळून गेले, एक ते दिसतची अदृश्य झाले वायू स्वरूपी. एक एकची बहुधा होती, एक देखताची निघोनी जाती, एक बैसले असताची भ्रमती नाना स्थानी समुद्री. एक भयानकावरी बैसती, भयानकावरी म्हणजे व्याघ्रादी जे पशु असतात त्यांच्यावरती. एक अचेतने चालवती म्हणजे अचेतन असलेल्या वस्तू जसं की भिंत, दगड वगैरे वगैरे. एक प्रेते उठवती तपोबळे करुनी, एक तेजे मंद करीती, एक जळे आटविती, एक वायो निरोधिती विश्वजनाचा. ऐसे हटनिग्रही कृतबुद्धी जयास वोळल्या नाना सिद्धी, ऐसे सिद्ध लक्षावधी होऊन गेले. एक मनोसिद्ध, एक वाचासिद्ध, एक अल्पसिद्ध, एक सर्वसिद्ध, ऐसे नाना प्रकारीचे सिद्ध विख्यात झाले.
नरदेहाच्या सीमा किती लांब जाऊ शकतात हे समर्थ रामदास सांगतायत. अनेक अनेक गोष्टी साधकांनी, भक्तांनी या नरदेहाच्या मार्फत केल्या. हे लक्षात आलं पाहिजे की भाग्यवशात आपल्याला नरदेह प्राप्त झालाय. हे ऐकताना आपल्याला झालेल्या या प्राप्तीबद्दल कृतज्ञता मनात आली पाहिजे की ईश्वरानं आपल्याला हा देह दिला, तर आता त्याचं सार्थक केलं पाहिजे, हा भाव जागृत झाला पाहिजे. हा इथे मूलतः उद्देश आहे. कारण अशी यादी समर्थ रामदास अनंत देऊ शकतील. त्यांनी अर्थात भरपूर दिलीही आहे, पण त्यांचा उद्देश जाणून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. आपण आपल्या जीवनामध्ये नाना गोष्टी आपल्या देहाला गृहीत धरून करतो. जोपर्यंत आपल्या देहाला बारीकशी सुद्धा इजा होत नाही तोपर्यंत आपल्याला खरं म्हणजे देहाची जाणीवच नसते. त्याच्याबद्दल कृतज्ञता तर लांबच राहिली. बारीकशी दुखापत झाली, कुठे पाय मुरगळला किंवा कुठे बोटाला खरचटलं आणि ते बोट वापरता आलं नाही, तर आपल्याला क्षणिक लक्षात येतं की आपल्या देहाची किंमत काय आहे, महत्त्व काय आहे. देहामध्ये तर अनंत गोष्टी सुरू आहेत ज्याची आपल्याला जाणीवही नाही आहे. बहात्तर हजार नाड्या आहेत. आपली पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था, आपल्या मज्जातंतूंची संस्था, पुष्कळ काही देहामध्ये चाललेलं आहे. आपल्याला याची जाणीवच नाही. भगवंत करतो आहे म्हणून हा देह सुरू आहे, अन्यथा या देहाला प्रेतच संबोधलेला आहे. साधकाची, भक्ताची दृष्टी अशा पद्धतीची होणं गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आता शांतपणे हे निरूपण ऐकण्यासाठी सुद्धा आपलं मन चित्त थोडं तरी शांत असावं लागतं ना. आपल्या देहाला थोडी तरी स्थिरता असावी लागते ना. आपल्या कानांमध्ये थोडं तरी श्रवण करण्याची क्षमता असावी लागते ना. मग आपल्याला जर साधना करायची असेल तर त्या अंगानं आपण आपल्या देहाची काळजी नको का घ्यायला? पाच दहा मिनिटे ध्यानाला बसून कसं होईल? तास, दीड तास, दोन तीन तास ध्यानाची बैठक शांतपणे करता आली पाहिजे. आसन नीट जमलं पाहिजे. पायच दुखायला लागले, पाठच दुखायला लागली असं निदान तरुणांनी तरी करून कसं चालेल? एकाग्रतेने शांतपणे ध्यान नामस्मरण होणार तरी कसं, जर देहानेच साथ दिली नाही तर? तुकाराम महाराज म्हणतात, कथेची सामुग्री देह अवसानावरी, नको जाऊ देऊ भंगा गात्रे माझे पांडुरंगा, आयुष्य करी उणे परी मजा आवडो कीर्तन, तुका म्हणे हाणी या वेगळी मना नाणी.
तुझं कीर्तन करायचं आहे, तुला बघायचं आहे, तुझी भक्ती करायची आहे, तुझी सेवा करायची आहे, यासाठी तरी माझा देह धड ठेव म्हणतात तुकाराम महाराज. समर्थ रामदासांनी हे जे नरदेहाचं स्तवन केलंय यामागे हीच तळमळ आहे की हा नरदेह आपण सार्थकी लावावा. पुढे ते म्हणतायत, एक नवविधा भक्तिराज पंथे गेले तरले परलोकींच्या निज स्वार्थे, एक योगी गुप्तपंथे ब्रह्मानुभवा पावले. नवविधा भक्तींचा अगदी जाता जाता पुसटसा उल्लेख समर्थांनी केला. श्रवण, कीर्तन, विष्णू स्मरण वगैरे वगैरे. पण या कुठल्याही भक्तींचं आचरण करायला देह हवाच ना, म्हणून त्याचं स्तवन. या भक्तींच्या मार्फत म्हणा किंवा गुप्तपंथांनी म्हणा, म्हणजेच सुषुम्नेचा मार्ग, योग मार्ग, चक्रमार्ग, कुंडलिनी मार्ग, अनेक मार्ग आहेत, पण देहाचीच साथ लागते जर साधना करायची असेल. एक वैकुंठास गेले, एक सत्यलोकी राहिले, एक कैलासी बैसले शिवरूप होऊनी, एक इंद्रलोकी इंद्र झाले, एक पितृलोकी मिळाले, एक ते उडगणी बैसले, एक ते क्षीरसागरी. सलोकता, समीपता, स्वरूपता, सायोज्यता या चत्वार मुक्ती तत्वता इच्छा सेवूनी राहिले. ऐसे सिद्ध साधू संत स्वहिता प्रवर्तले अनंत, ऐसा हा नरदेह विख्यात काय म्हणून वर्णावा. या नरदेहाचे नि आधारे नाना साधनांचे निद्वारे मुख्य सारासार विचारे बहुत सुटले. समर्थांनी जसा नवविधा भक्तींचा जाता जाता उल्लेख केला तसाच चारही मुक्तींचा केला. सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता या मुक्ती म्हणा किंवा अन्य प्रकारचीही ज्ञाने म्हणा, सर्व काही लोकांनी या देहामार्फत कमावलं असं त्यांचं म्हणणं आहे. या नरदेहाचे नि आधारे नाना साधनांचे निद्वारे मुख्य सारासार विचारे बहुत सुटले. मुख्यत्वे करून सारासाराचा विचार करून, विवेक करून पुष्कळांनी प्रभूची प्राप्ती करून घेतली, आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घेतली आणि ते या चक्रातून, संसार चक्रातून सुटून गेले. म्हणून या नरदेहाचं स्तवन आहे बरं का. याची महती अनंत आहे, अगाध आहे. पण केव्हा? जेव्हा हा देह ईश्वर प्राप्तीसाठी लावला जाईल तेव्हा.
जर वासना आणि विषय यामध्येच तो लोळत ठेवला, मन कदापि एकाग्र केलेच नाही, चित्ताचा लय कधी केलाच नाही, तर या नरदेहाचं सार्थक नाही. अन्यथा भोगांमध्ये लोळणारे पुष्कळ आहेत, अनंत लोक आहेत, त्या सर्वांकडेही नरदेह आहे, परंतु त्या नरदेहाचं काही कौतुक नाही, त्या नरदेहामध्ये काहीही अपूर्वता नाही. पुढे समर्थ रामदास म्हणतात, या नरदेहाचे निसंबंधे बहुत पावले उत्तम पदे, अहंता सांडून स्वानंदे सुखी झाले. हा सगळा विषय आपण यथावकाश पाहूया. एकूण काय, ज्या नरदेहाच्या माध्यमानं आपण वासनेमध्ये अडकतो तोच नरदेह वासनेतून बाहेर पडायला आणि भगवत प्राप्ती करायला वापरला जाऊ शकतो हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं देहाला सांभाळणं महत्त्वाचं आहे. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. यथावकाश आपण पुढील भागही पाहू. जानकी जीवनस्मरण जय जय राम.